नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. आज अ, मी या ठिकाणी अ, मी भरत नारायण जगताप, मुक्काम पोस्ट कोतीस, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. अ, मी आज या ठिकाणी आपल्या फ आपली फळबाग आहे, अ, पपई, शेवगा, आंबा आ- आ- अशी मिळून मिश्र फळबाग आहे. ह्या फळबागेत तणनाशकासाठी आपण कशा प्रकारची औषधं मारतो आणि त- तणनाशक काढणं, तण काढणं ही आज जिकिरीची गोष्ट झाली आहे. कारण अ, मजूर मजुरांची अत्यंत तुटवडा, मजुरांच्या मागं लागून सुद्धा मजूर मिळत नाही ती आणि आंतरपीक करत असताना त्यात अडचण होती. काही वेळाला अ, आवतं शिरणं शक्य नसतं, त्यावेळेला मुलाखत अ, ह्याच्यातनं अ, खर्चाची बचत करून तण तणांचं नियंत्रण कसं करायचं ह्यासाठी आज आपण अ, मिरा एकाहत्तर आणि अ, मिरा एकाहत्तर आपण मारल्यानंतर सर्रास शेतकरी काय करते ती मिरा एकाहत्तर हे औषध मारते ती, पण मिरा एकाहत्तर मारल्यानंतर परत मिरा एकाहत्तर काय करतं की वरलं हिरवं तण आहे तेवढं जाळतं, परंतु उगावणारं बारीक तण परत उगवून येत असतं. म्हणून आपण आज ह्या ठिकाणी काय करतोय, मिरा एकाहत्तर अधिक अ, ही तुम्ही बघत असाल ही मिरा एकाहत्तर आणि ही मेट्रेबिजन सत्तर डब्ल्यू पी म्हणून जे औषध आहे, म्हणजे शनकॉर आपण म्हणतो, ही शनकॉर आणि मिरा एकाहत्तर जर एकत्रित मारलं तर शनकॉरचा गॅस होत नाही, त्यामुळं झाडाला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. आणि मिरा एकाहत्तरनं हिरवं तण जळतं आणि मेट्राबिजिननं बीनाशक आहे आणि बीनाशक असल्यामुळं अ, परत सर्वसाधारणपणे दीड महिना कुठल्याही प्रकारचं तण उगवत नाही. परंतु आ- आता पावसाळा स- पावसाळा संपायचा शेवटचा अ, पावसाळ्याचा शेवटचा परतीचा पाऊस आहे, ह्यानंतर आता आपण औषध मारलं ही तर दीड महिना नवीन तण उगवत नाही आणि उन्हाळा लागल्यानंतर फक्त आपल्या ड्रीप आहे त्याच्या जागेवर तण उगवल, अन्यथा अ, जून महिन्यापर्यंत ह्या बागेत तण येणार नाही. ह्यासाठी हे नियोजन केलं. आता हे आपण अ, मेरा एकाहत्तर घेतलं आहे. मेरा एकाहत्तरची पुढे आता आमचा हे शिराज चांद पटेल, हे सगळं मी करू शकतो कशामुळं तर शिराज चांद पटेल हे सहा वर्षापासून माझ्याकडं काम करतोय आणि तो हे तणनाशक मारणं अ, <clears throat> किंवा मिसळणं ह्याची सगळी कामं करत असतो, त्यामुळं माझ्या कामाचं सोपं होतंय आणि एका माणसात दहा एकर बाग सं सांभाळणं शक्य गोष्ट होती या. अ, म्हणून आता आपण मिरा एकाहत्तर मिरा एकाहत्तर आणि मेट्रीब्युजनची फवारणी कशा पद्धतीनं घेतली जाते. आता आपण काय केलं आहे, मिरा एकाहत्तर मारत असताना अ, मिरा एकाहत्तर पण ते एकाहत्तर टक्के अ, औषधाचा फॉर्म असल्यामुळं ह्याची पुढे आपण दोन पंपाला एक पुडी मिसळतो. अशा प्रकारे आपण ह्याच्यात बारा पंपाचं औषध केलं आहे आणि मेट्राबिजून अ, तीन पंपाला एक पुडी शंभर ग्रामची, अशा प्रकारे औषधाचं मिश्रण केलं. हे मिश्रण हलवून अ, शिरा झाली होती, हलवून घेऊन अ, त्या पंपात काय केलं आहे, बारा पंपाचं औषध केलं, एक एक अ, त्या जगानं पाणी घेतलं आणि ती एका पंपात एक अ, एक ही टाकून अ, एक अ, माप केलं एक लिटरचं, ते पंपात वतायचं आणि त्याप्रमाणे औषध मारणी करायची. त्या त्यामुळं आपल्या तणाचं नियंत्रण होतं व त्याच्यात ते.
बघ लाल ह्याच्या पण
हं. द- ती मिसळ हं, असू द्या. हं, वत त्याच्यात. धनवडी उचलू लागतात सिराजला. आता अशा प्रकारे औषध मिसळलेलं आहे आपण आणि औषध मिसळलेलं औषध मिसळून ह्याच्यात भरून आता माराय आपण चालू करतोया. बाद झालं, भरला पंप. हा शिराज घे खांद्यावर पंप आणि ही ऊसाचे अ, ही जी अ, पपईची वळ आणि आंब्याची वळ ह्याच्यामधनं माराय चालू कर. पण औषध मारताना एक लक्षात घ्या, अ, ज्या ठिकाणी औषध आपण मारतो ही तणनाशक आहे आणि तणनाशक मारत असताना काय करत असतो आपण अ, की तणनाशक मारण्याचा मोठा डिफिकल्ट काय असतो, औषध मारताना ज्या ठिकाणी औषध मारलंय तिथं आपला पाय पडू नये, उलट्या पद्धतीनं औषध मारलं पाहिजे तर तण नियंत्रण होईल, अन्यथा तण नियंत्रण होणार नाही. कारण ह्याचं ह्याचं कसं असतं औषधाचं, अ, जी बीनाशक असते ती ती जमीन जर हलली तर पुन्हा तण उगवण्याची शक्यता असते. म्हणून अ, काय केलं पाहिजे, उलट्या पद्धतीनं औषध मारत गेलं पाहिजे. शरीरात उलटं फिरून उलटं औषध मारत जा, जा मागं सरीतनं तसंच. आता पपईपासून आंब्यापर्यंत मारायचं, हा मार. अशा पद्धतीनं औषध मारलं अ, तर आपल्या बागेतील कुठल्याही तणाचं अ, पूर्ण संगोपन होतं. आता ह्याचा पिकाला काय त्रास होत नाही, अ, तर पिकाचं पिकाचं शेंड पूर्णपणे वर आहे, ते जवळजवळ पाच फुटापर्यंत जागा खाल्ली पूर्ण रिकामी आहे, त्यामुळं पु- पिकावर ह्याचा कुठल्याही तणनाशकाचा इफेक्ट होऊ शकत नाही. टू फोर डे सारखी गॅस होणारी औषध असली अ, तरच ह्याच्यावर इफेक्ट होतो. मेरा एकाहत्तर किंवा मेट्राबिजून शेणकॉर म्हणते त्याला, ही शेणकॉरचा वगैरे ह्याच्यावर कुठलाही परिणाम होत नाही आणि तणांचं तरी नियंत्रण होतं.